उन्हाळ्याच्या तोंडावरच मातीच्या भांड्यांचे दर 25% वाढले आहेत. कच्च्या मालाच्या वाढत्या किमतींमुळे सर्वसामान्य ग्राहकांना याचा फटका बसतोय. buldhana बाजारात माठ, रांजण आणि घागरींच्या किमती वाढल्याने नागरिक महागाईचा सामना करत आहेत. उन्हाळा सुरू होण्याआधीच गरीबांचा फ्रिज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मातीचा माठ, रांजण आणि घागरींच्या किमतींमध्ये तब्बल 25% वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांची मोठी अडचण झाली आहे. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुरुवातीला मातीची भांडी बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीस येतात. buldhana जिल्ह्यात याची मोठी मागणी असते. मात्र यंदा कच्च्या मातीच्या दरात वाढ झाल्याने माठ आणि रांजण विक्रेत्यांनीही आपल्या किमती वाढवल्या आहेत. या वाढीमुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री लागली आहे.
या वर्षी भाव वाढलेच ना, पण जी पब्लिक आहे माठ घ्यायला येते ती आम्हाला अगदी खालच्या स्तराला भाव मागते. त्यांना वाटते ते महागच म्हणजे स्वस्तच पाहिजे, पण सगळं मटेरियल गेल्या वर्षी आता हा माठ त्यांनी आम्हाला 120 दिला, आता 150 दिला. आता मागच्या वर्षी आम्ही हा 200ला विकायचो, बरोबर आहे. आता तो माठ आम्ही 250-300ला विकतो. रांजण मागच्या वर्षी 320 होते, यावर्षी त्यांनी 380 रुपये रांजण लावला. आता हे लग्नाची भांडी, त्याच्यामध्ये पण ते डिस्टेंबर, ऑइल पेंट कलर, त्याला टिकली टुकली, हे आम्ही सुरतवरून माल आणतो त्याला लावायला. आपल्या हिंदू समाजामध्ये हे घेतात देवकुंडीसाठी वगैरे. भाव कच्चं मटेरियल वाढलं त्याच्यामुळे हे भाव वाढले. त्यांना हा लोकांचा प्रतिसाद काही नाही, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे असं करतात ते. आणि जाऊ द्या, एखादी बाई असली तर बुवाला म्हणते राहू द्या, हवा मागच्या वर्षीचा ठेवून देल, घेऊ आपण तोच वापरू. पण एखादी असली तर ते म्हणते नाही घ्या, थोडासा छोटा तरी घ्या, 100 वाला तरी घ्या, असे करतात.
यावर्षी मातीचे दर खूप वाढले आहेत. त्यामुळे आम्हाला माठ आणि रांजण महाग विकावे लागतात. मागील वर्षीच्या तुलनेत ग्राहकांची संख्याही कमी झाली आहे. कच्च्या मालाचे दर वाढल्याने मातीच्या भांड्यांच्या उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. परिणामी विक्रेत्यांना आपल्या मालाच्या किमती वाढवाव्या लागत आहेत. माठ आणि रांजणाच्या किमती वाढल्याने काही ग्राहक स्टील किंवा प्लास्टिकच्या पर्यायांकडे वळत आहेत. महागाईचा हा फटका उन्हाळ्यात आणखी मोठा बसण्याची शक्यता असल्याने ग्राहकांना यंदा थंड पाणी मिळवण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत.